तुम्ही पण त्यातले आहात का? उन्हाळ्याचे दिवस सुरू झाले आणि रोजच तुमचे नाटकं होतात की खायलाच तोंडाला चवच नाही आहे, मग चटपटीत खायला दिलं की तुम्हाला लगेच भूक लागते. तर त्यातलंच एक रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. हे आहे ज्वारीचे हुरड्याचं पीठ. त्याच्यामध्ये मी दोन मोठे कांदे, लाल तिखट, थोडेसे जिरे, थोडंसं लसणाचे पाकळे ठेचून घातलेले आहे, तर थोडीशी हळद घालून छान असं मिक्स केलं. त्यानंतर मिक्स झालं की त्याच्यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि मस्तपैकी उंडा मळून घ्यायला लागायचं. उंडा जे आहे ना तर ते आपल्याला सैलसरच मळायचं आहे. ज्वारीची भाकरी थापण्यासाठी किंवा बाजरीची भाकरी थापण्यासाठी आपण जसं उंडा मळतो ना तशा प्रकारे आपल्याला उंडा मळायचा. याच्यामध्ये तेल वगैरे मी काही घातलं नाही. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर तुम्ही कोथिंबीर घाला, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी जेवढं साहित्य आहे ना तर तेवढ्यातच बनवायला घेतलेलं आहे. तर ज्वारीचा हुरडा जो असतो ना तर तो वाळून ठेवला होता आणि त्याचं जे पीठ आहे ना तर ते बनवलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे उंडा मळून घेतला. उंडा जो आहे ना तो मळून झालेला आहे. त्याच्यासाठी तेल घेतलेलं आहे आपल्याला तेलला तव्याला लावण्यासाठी आणि धपाट्याला लावण्यासाठी आपण बटर घेतलेलं आहे अमूलचं. त्यानंतर एक सुती कपडा घ्यायचा, त्याला थोडंसं ओलं करायचं आणि वरतून थोडंसं तेलाचा हात लावायचा आणि अशा प्रकारे भाकरीचा उंडा करतो ना आपण तशा प्रकारे उंडा करून घ्यायचा आणि अशा प्रकारे थापून घ्यायचं. धपाटा तुम्हाला थापताच येतच असेल, नसेल येत तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. भाकरी थापतो ना तर तसंच आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे धपाटं थापून घेतलं आहे मी आणि इकडे तवा गरम करायला ठेवलेला आहे मंद आचेवर. मस्तपैकी धपाटे एकसारखं थापून घ्यायचं. पातळसर ला थापून झालं की तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि नंतर धपाटं जे आहे ना तर ते अशा प्रकारे टाकायचं. आल्हाद वरचा जो कपडा आहे ना तर तो काढून घ्यायचा आणि तेल सोडून मस्त एक पैकी सेकून घ्यायचं. मस्तपैकी सेकलं की दुसऱ्या बाजूला पण पलटवून घ्यायचं. तर पलटवून घेतल्यानंतर बघू शकता मी चाकूच्या सहाय्याने पलटवते, कारण की आपल्याला इथं अमूलचं बटर पण लावायचं आहे, त्याचे काप करायला सोपं जातं. त्यानंतर मस्त असं दोन्ही साईडनं परतलं की त्याला वरतून बटर लावायचं. तुम्ही लोणी, बटर, तूप किंवा तेलही लावू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण लावा. आता आमच्याकडे इथं बटर अवेलेबल होतं अमूलचं, तर मी अमूलचं बटर लावायला घेतलेलं आहे आणि बटर लावल्यामुळे त्याचा आणखीनच घमघमाट सुटलेला आहे. आणि हे जे धिरडं आहे ना तर ते अशा प्रकारे बनवून तयार होतं. गरमागरम जर तुम्ही धिरडं दह्यासोबत किंवा मग टोमॅटो सॉससोबत खाल्लं तर खूप टेस्टी लागतं. आणि जर तुम्हाला तोंडाला चव नसेल तर तुम्ही हे अशा प्रकारचं ज्वारीच्या हुरड्याचं धिरडं एकदा नक्की बनवून पहा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या रेसिपी मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. दुसरं पण धिरडं मी आपल्या तव्यावर घातलेलं आहे. मस्त असं डेकोरेशन करायचं. गरमागरम घरातल्या लहान मुलांना पण तुम्ही आरोग्यदायी धिरडे बनवून घालू शकता किंवा मग घरातल्या मोठ्यांना, लहान मुलं जर खायला कंटाळा करत असेल तर अशा रेसिपी तुम्ही त्यांच्यासाठी ट्राय करत राहा. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असं पण सर्वांच्या तोंडाला चव नसते, जेवणाला भूक नसते, पाणी पाणी होतं, त्याच्यासाठी तुम्ही अशा रेसिपी नक्की ट्राय करत राहा. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करत राहा आणि अशाच प्रकारची राय रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि अशाच प्रकारच्या कुठल्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडते नवनवीन ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the.